स्वित्झर्लंडमधील davos येथे आयोजित जागतिक आर्थिक फोरम परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis गेलेले आहेत. राज्यात विक्रमी गुंतवणूक आकर्षित करून रोजगार निर्मितीच्या संधी वाढवण्याचा त्यांचा उद्देश आहे. दौऱ्याच्या पूर्वसंध्येलाच त्यांनी महाराष्ट्रासाठी मोठ्या गुंतवणुकीची शक्यता वर्तवलेली होती. परिषदेच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्राने तब्बल सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटींच्या सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली असून त्यामुळे एक लाख नवीन रोजगार संधी निर्माण होतील असा दावा देखील करण्यात आलेला आहे. या यापूर्वीच्या davos परिषदेत महाराष्ट्राने अनेक मोठ्या कंपन्यांशी सहा लाख पंचवीस हजार चारशे सत्तावन्न कोटींच्या सामंजस्य करार करून यशाचा डंका देखील पेटवलेला आहे. त्यात औद्योगिक पायाभूत सुविधा, हरित ऊर्जा, स्टील, ऑटोमोबाईल्स, माहिती तंत्रज्ञान, करमणूक, ग्रीन हायड्रोजन, लॉजिस्टिक अशा विविध क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आकर्षित केलेली आहे. महाराष्ट्रासाठी हा एक अभूतपूर्व आणि गौरवास्पद असा टप्पा मानलेला आहे. परिषदेच्या पहिल्या दिवशी कल्याणी समूह, J S W, Reliance Infrastructure, Balasore Alloy Limited, Viraj Profiles Private Limited, A B InBev, Waaree Energy, Tremco, Rilmont, Blick Steel आणि Panchsheel Realty, Avani Power Batteries, Sol, Bisleri International, S two Power, Z R two, Blue Energy Motors, Hinsar, Book My Show, Welspun इत्यादी कंपन्यांशी सामंजस्य करार केलेले आहेत. राज्याच्या विविध भागात हे उद्योग उभारले जाणार आहेत. कल्याणी समूहाच्या पाच हजार दोनशे कोटींच्या गुंतवणुकीतून गडचिरोलीत पोलाद उद्योग स्थापन होणार आहे. गडचिरोलीसारख्या दुर्गम भागात मोठ्या प्रमाणावरती औद्योगिक गुंतवणूक होणे ही महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद बाब आहे. त्यामुळे गडचिरोलीच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, तसेच स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी देखील मिळतील. याशिवाय JSW समूहाने तब्बल तीन लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसाठी करार केलेला आहे, ज्यामध्ये स्टील, नवकरणीय ऊर्जा, पायाभूत सुविधा, सोलर वेफर्स आणि लिथियम आयन बॅटरीज यांसारख्या क्षेत्रांचा समावेश आहे. टाटा समूहाने तीस हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीची घोषणा केलेली आहे. गडचिरोलीसारख्या दुर्गम भागासह पुणे, नागपूर, रत्नागिरी, रायगड यांसारख्या प्रगत भागांमध्ये देखील मोठी गुंतवणूक होणार आहे. त्यामुळे स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्याची अपेक्षा आहे. औद्योगिक प्रकल्प आणि हरित ऊर्जा प्रकल्पांसाठीच्या गुंतवणुकीमुळे राज्याचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. davos परिषदेत महाराष्ट्राने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपले स्थान अधिक बळकट केलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी दाखवलेली दूरदृष्टी, कंपन्यांच्या विश्वासात पात्र ठरणारे धोरण आणि औद्योगिक विकासासाठीचा व्यापक दृष्टिकोन यामुळे महाराष्ट्राची प्रगती ही वेगाने होत राहील. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेले हे यशस्वी प्रयत्न महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासात मोलाचा दगड ठरतील. पण खरंच प्रत्यक्षात एवढा रोजगार निर्मिती होऊ शकते का? मागील वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी davos परिषदेत तीन लाख त्रेपन्न हजार सहाशे पंच्याहत्तर कोटींच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार केलेले होते. त्यांनी दोन लाख रोजगार निर्मितीचा दावा देखील केलेला होता. मात्र वेदांता, फॉक्सकॉन, टाटा एअरबस, सिफ्रेन आणि बल्क ड्रग पार्क प्रकल्प महाराष्ट्राबाहेर गेलेले होते. त्यामुळे प्रत्यक्षात रोजगार निर्मिती कितपत झाली यावरती प्रश्न उपस्थित झालेले होते. विरोधकांनी यावरून मोठी राळ देखील उठवलेली होती. गुंतवणुकीच्या आकडेवारीने मोठा प्रभाव पाडला असला तरी प्रत्यक्ष रोजगार निर्मितीचे आकडे आणि प्रकल्पांची अंमलबजावणी किती प्रभावी ठरेल याकडे आता लक्ष द्यावे लागेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.